एक अतिशय अंगाचा थरकाप उडवणारी घटना समोर आली आहे. रात्री लोक झोपी गेली होती, ओरडण्याचाही वेळ मिळाला नाही, तेवढ्यात एका क्षणात होत्याचं नव्हतं होऊन गेलं. मध्यरात्री नेमकं असं काय घडलं की यामध्ये 123 जणांचा मृत्यू झालाय. तर मुसळधार पावसामुळे केरळमधील वायनाड लगत 4 वेगवेगळ्या ठिकाणी भूस्खलन होऊन 4 गावं मंगळवारी होत्याची नव्हती झालेली आहेत. घरं, पूल, रस्ते सगळं काही ढिगाऱ्याखाली गेलंय. आतापर्यंत 123 जणांचे मृतदेह हाती लागले असून 116 जणांवरती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या जलप्रकोपात 400 वर लोक बेपत्ता असून अडकलेल्यांना वाचवण्यासह मृतदेहांचा शोध सुरूच आहे. बेपत्ता लोकांची संख्या व गावांची विदारक परिस्थिती पाहता मृतांचा आकडा वाढण्याची भीती वर्तवली जाते. एनडीआरएफ आणि एसडीआरएफ पथकं बचाव कार्यात गुंतलेली आहेत. संततधार पाऊस हा बचाव कार्यातील मोठा अडथळा ठरत आहे. हवाई दलाची 2 हेलिकॉप्टर्स ही बचाव कार्यासाठी पाठवण्यात आली आहेत. मात्र पावसामुळे दोन्ही हेलिकॉप्टर्सना कोझिकोडला परतावं लागलं. मुन्नूरमधील 225 लष्करी जवान वायनाडला दाखल झालेले आहेत. वैद्यकीय पथकाचाही त्यात समावेश आहे. मुंडकाई या 65 घरांच्या गावाला भूस्खलनाचा सर्वाधिक फटका बसलाय. एनडीआरएफचे पथक पायी चालत या गावापर्यंत गेलेले आहेत आणि सुमारे 250 लोक त्या ठिकाणी अडकलेले आहेत. अनेक घरं देखील वाहून गेली आहेत. लगतच्या चहाच्या मळ्यातील 35 कामगार देखील बेपत्ता झालेले आहेत. 34 मृतदेहांची ओळख पटली असून 18 मृतदेह नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात आलेली आहेत, असं मुख्यमंत्री पिनाराई विजयन यांनी सांगितलेलं आहे. पहिले भूस्खलन रात्री 2 वाजता तर दुसरे पहाटे 4:30 वाजता झाले, असंही त्यांनी सांगितलं. यावेळी लोक गाढ झोपेत होते, त्यामुळे हानीचे प्रमाण अधिक तीव्र झाल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. केरळ सरकारनं 2 दिवसांचा दुखवटाही जाहीर केलाय. तामिळनाडू सरकारनं मुख्यमंत्री निधीतून 5 कोटी रुपये बचाव कार्यासाठी जाहीर केलेत. वायनाडचे माजी खासदार तसंच लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी तसंच प्रियंका गांधी यांनी वायनाडला भेट देणार असल्याचं देखील जाहीर केलंय.